नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मरेपर्यंत आपल्याला कधी शुगर होणार नाही, फक्त शेंगदाणे खाण्याची ही पद्धत आपण समजून घेतली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये तीच पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की भुईमुग म्हणजे शेंगदाण्यासारखी लहानशी दिसणारी गोष्ट आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावत आहे. ही एक अशी खाद्यवस्तू आहे जी आपल्याला अगदी सहजपणे बाजारामध्ये उपलब्ध होते. रस्त्याच्या कडेला, हातगाडीवरती किंवा मग इतर ठिकाणीही तुम्हाला मिळून जाते. हल्लीच्या सीझनमध्ये तर खूप जास्त प्रमाणामध्ये ही विकायला येते आणि दुकानामध्ये सुद्धा आपल्याला मिळते. विशेषतः हिवाळ्यातील हवामानामध्ये लोक मोठ्या प्रमाणामध्ये आवडीने आणि चवीने खातात, कारण आपल्या शरीराला आतून उष्णता पोहोचवण्यास मदत करत असते आणि याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अनेक प्रकारे फायदेशीर ठरत असते. शेंगदाण्यांना सामान्य भाषेमध्ये गरिबांचे बदाम असंही म्हटलं जातं, कारण त्यामध्ये ते सगळे पौष्टिक घटक असतात जे बदामांमध्ये सापडतात आणि जे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यकसुद्धा आहेत. पण त्याची किंमत खूपच कमी असते, त्यामुळे प्रत्येक सामान्य माणूस ते सहज खरेदी करू शकतो आणि आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. पण तुम्ही कधी याकडे लक्ष दिलं आहे का की शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीराला किती आणि कशा प्रकारे फायदे मिळत असतात? खूप लोक शेंगदाणे खातात, पण योग्य माहिती नसल्यामुळे ते त्याचे सगळेच फायदे पूर्णपणे घेऊ शकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आयुर्वेद आणि आधुनिक मेडिकल सायन्स शेंगदाण्यांबद्दल नक्की काय म्हणतं आणि ते खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. आणि हा हो हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की शेंगदाणे कोणत्या प्रकारे आणि किती प्रमाणामध्ये खाणं आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदा देऊ शकतात आणि त्याच्या सेवनामुळे काही दुष्परिणामसुद्धा होणार नाहीत. विशेषतः मधुमेह म्हणजे डायबिटीजने त्रस्त लोकांसाठी ही माहिती आणखी जास्त आवश्यक आणि फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांच्यासाठी शेंगदाण्यांचं सेवन अत्यंत लाभदायक मानलं जातं. तर चला अधिक वेळ न घेता मी लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर देखील करायचा आहे. याच्यामुळे काय होतं की तुम्हालासुद्धा माझे जे व्हिडिओज आहेत तर ते वारंवार मिळत असतात. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे जेव्हा पण माझं नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला माझा व्हिडिओ लगेच बघता येईल. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला या माहितीला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं शेंगदाण्यांमधला खास गुणधर्माबद्दल बोलायचं झालंच तर ते म्हणजे यामध्ये अजिबात खराब कोलेस्ट्रॉल सापडत नाही. खूप लोकांच्या मनामध्ये ह्या गैरसमज आहे असतात की शेंगदाणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढतो, पण वास्तविकता त्याच्या अगदी उलट आहे.
सत्य गोष्ट ही आहे की शेंगदाण्यांमध्ये अजिबात घातक कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एल नसतो. उलट ते आपल्या शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एलला वाढवण्यास मदत करतं आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं सुद्धा काम करतं. म्हणूनच ज्यांना कोलेस्ट्रॉलशी संबंधित समस्या असतात त्यांच्यासाठी शेंगदाणे खाणं अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. हे आपल्या हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि हृदयविकारांपासून आपली रक्षा करू शकतात. आता जर आपण डायबिटीज म्हणजेच मधुमेहाविषयी बोललो तर शेंगदाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो खूपच कमी असतो, जो फक्त चौदा इतकाच असतो. याचा अर्थ असा की जेव्हा आपण शेंगदाणे खातो तेव्हा हे आपल्या शरीरातील साखरेची पातळी हळूहळू वाढवतात, त्यामुळे साखर अचानक वाढत नाही आणि म्हणून डायबिटीज असलेले रुग्ण हे निश्चिंतपणे हे खाऊ शकतात. ज्यांना साखरेचा आजार आहे, विशेषतः ज्यांची फास्टिंग शुगर वारंवार वाढते, त्यांच्यासाठी शेंगदाणे एक उत्कृष्ट पर्याय ठरू शकतो. हे केवळ साखर नियंत्रणामध्ये ठेवण्यास मदत करत नाही तर शरीराला चांगल्या प्रमाणामध्ये ऊर्जासुद्धा देतं, ज्यामुळे व्यक्ती दिवसभर स्वतःला सफल, तंदुरुस्त आणि ॲक्टिव्ह जाणवतो. जर तुम्ही तुमच्या शरीरामध्ये ताकद म्हणजे स्टॅमिना आणि स्नायूंची शक्ती वाढवू इच्छित असाल तर शेंगदाणे तुमच्यासाठी खूपच चांगला पर्याय ठरू शकतात. जर आपण यामध्ये उपस्थित प्रोटीनच्या प्रमाणाबद्दल बोललो तर शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे सव्वीस ग्रॅम प्रोटीन असतं, जे की खूप जास्त असतं. उदाहरणार्थ जर तुम्ही शंभर मिलीलिटर दूध पिता तर त्यामध्ये जितकं प्रोटीन असतं शेंगदाण्यांमध्ये त्यापेक्षा सुमारे आठ पट अधिक प्रोटीन असतं. त्याचप्रमाणे एक अंड्यामध्ये जितकं प्रोटीन असतं तर जवळपास त्याच्या दोन पट अधिक प्रोटीन या शेंगदाण्यांमध्ये असतं. आपल्या शरीराच्या स्नायूंना बळकट बनवण्यासाठी, नवीन पेशी निर्माण करण्यासाठी आणि शरीराचा थकवा दूर करण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियमसुद्धा असतं, जे हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली तर हाडे कमकुवत होतात आणि दात लवकर खराब होऊ शकतात आणि इतकंच नाही तर नसांवरही त्याचा परिणाम होतो. काही प्रकरणांमध्ये तर हृदयाच्या ठोक्यांमध्येही असामान्यता येत असते. पण जर आपण दररोज थोड्या प्रमाणामध्ये शेंगदाणे खात असू तर यामुळे आपल्या शरीराला भरपूर कॅल्शियम मिळतं आणि हाडांशी संबंधित समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. शेंगदाण्यांमध्ये आयर्न म्हणजेच लोह देखील जास्त चांगल्या प्रमाणामध्ये असतं, जे शरीरामध्ये रक्त तयार करतात आणि हिमोग्लोबिनच्या पातळीला वाढवतं. म्हणूनच ज्यांना ॲनिमिया किंवा रक्ताच्या कमतरतेची समस्या असते त्यांना डॉक्टर शेंगदाणे खाण्याचा सल्ला देतात. जेव्हा शरीरामध्ये हिमोग्लोबिन पर्याप्त प्रमाणामध्ये असतं तेव्हा शरीराला जास्त ऑक्सिजन आणि ऊर्जा मिळते आणि व्यक्तीला थकवा कमी जाणवतो आणि दिवसभर माणूस ॲक्टिव्ह राहतो. त्यामुळे शेंगदाण्यांना ताकद वाढवणारा पौष्टिक आहारसुद्धा मानलं गेलं आहे.
शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन बी थ्री देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे आपल्या त्वचा आणि मेंदू दोघांसाठी खूप लाभदायक असतं. जर तुमची त्वचा कोरडी झाली असेल, त्यावर खाज येत असेल आणि लाल चट्टे जर होत असतील तर शेंगदाण्यांचा नियमित सेवन या समस्यांना दूर करण्यास मदत करू शकते. व्हिटॅमिन बी थ्री त्वचेला ओलावा देतो आणि तिला निरोगी ठेवतो आणि त्याचबरोबर मेंदूच्या कार्यक्षमतेलाही वाढवतो. हे मानसिक तणाव, चिंता, डिप्रेशन यासारख्या समस्यांना कमी करण्यासही उपयोगी मानले गेले आहेत. याशिवाय जर एखाद्याला वारंवार डोकेदुखी होत असेल किंवा पोटाशी संबंधित समस्या असतील तर शेंगदाण्यांचं सेवन त्यामध्येही आराम देऊ शकतं. शेंगदाणे एक असं नैसर्गिक खाद्यपदार्थ आहे ज्यामध्ये अनेक प्रकारचे अत्यावश्यक आणि आरोग्यासाठी फायदेशीर पोषक तत्व असतात, ज्या आपल्या संपूर्ण शरीराचे आरोग्य टिकून ठेवण्यास खूप मदत करतात. या पोषण तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन बी, ज्याला आपण फॉलिक ॲसिड असंही म्हणतो. हे एक अतिशय महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे जे आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी निर्माण करण्यात एक खास भूमिका बजावतं. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये या व्हिटॅमिनची कमतरता झालीच तर हळूहळू त्याच्या शारीरिक रक्ताची पातळी कमी होऊ लागते. त्यामुळे व्यक्तीला लवकर थकवा जाणवू लागतो, थोडेसे काम केले तरीसुद्धा दम लागतो आणि कधीकधी तर श्वास घेण्यासही त्रास होऊ लागतो. याचबरोबर लक्ष केंद्रित करण्यास अडचण येते आणि छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा विसरायला लागतो. हे सर्व फॉलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे होऊ शकतं, पण जर शेंगदाण्यांना दररोज आहारामध्ये समाविष्ट केलं तर या आवश्यक व्हिटॅमिनची पूर्तता होऊ शकते आणि शरीरामध्ये ताकद टिकून राहते. विशेषतः गर्भवती महिलांसाठी हे व्हिटॅमिन खूप उपयुक्त ठरतं, कारण ते गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असतं. त्यामुळे महिलांनी शेंगदाण्यांना आपल्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करावं. शेंगदाण्यांमध्ये याशिवाय मॅग्नीज आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक खनिज तत्वही भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्या आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीम म्हणजेच तंत्रिका तंत्र आणि हार्मोनल संतुलन टिकवून ठेवण्यास खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. या दोन खनिजांच्या उपस्थितीमुळे शेंगदाणे एक संपूर्ण पोषक आहार बनते. मॅग्नेशियम आपल्या शरीराला तीनशेपेक्षा जास्त एन्झाईम प्रक्रियांना नियंत्रित करण्यास मदत करत असतं. हे हाडं मजबूत करतं, स्नायूंनी योग्यरित्या बांधणी होण्यास सुद्धा मदत करतं आणि शरीरातील ऊर्जा संतुलित ठेवतं. त्याचप्रमाणे मॅग्नीज शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची मात्रा वाढवण्यास मदत करतं, ज्यामुळे शरीराच्या पेशींची दुरुस्ती सहजपणे होते आणि वय होण्यापूर्वी शरीरावर सुरकुत्या किंवा मग अशक्तपणा यासारखी लक्षणं दिसत नाहीत. हेच नाही, ही दोन्ही खनिज पुरुष आणि महिलांच्या प्रजनन आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त मानली जातात. विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळी नियमित करण्यामध्ये मॅग्नेशियमची भूमिका खूप महत्त्वाची असते. तसेच ही खनिज शरीरामध्ये कॅल्शियमच्या शोषणासही मदत करतात.
ज्यामुळे हाडं आणि स्नायूंना बळकटी मिळते आणि ती दीर्घकाळ निरोगी राहतात. शेंगदाण्यांमध्ये आणखी एक खास घटक असतो ज्याला आपण व्हिटॅमिन ई म्हणतो. हेही शरीरासाठी खूपच आवश्यक पोषक तत्व आहे. हे व्हिटॅमिन आपल्या शरीराच्या पेशी सुरक्षित ठेवण्याचं काम करतं, तसंच त्वचा तरुण आणि चमकदार ठेवण्यात याचा मोठा वाटा असतो. व्हिटॅमिन ईला त्वचेसाठी सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट मानलं गेलं जात मानलं गेलं आहे, कारण ते केवळ त्वचेचं रक्षण करत नाही तर तिला मऊपणा आणि ओलसरपणा देखील प्रदान करतं. जर शरीरामध्ये या व्हिटॅमिनची कमतरता झालीच तर त्वचेमध्ये कोरडेपणा येतो, सुरकुत्या दिसायला लागतात, शरीरामध्ये सूज येऊ शकते आणि स्नायूंमध्ये ताठरपणा किंवा मग आकडीसुद्धा जाणवू शकते. त्याचबरोबर काही लोकांना केस गळण्याची समस्या देखील होते, ज्यामागे व्हिटॅमिन ईची कमतरता कारण असू शकतं. जर तुम्ही शेंगदाण्यांना तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समाविष्ट करता तर या सर्व समस्यांपासून वाचता येऊ शकतं. त्वचा, केस निरोगी राहू शकतात. आता जर आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलंच तर शेंगदाण्यांना वात आणि पित्त दोष संतुलित करणारा आहार मानला आहे. शरीरामध्ये जर वात आणि पित्त असंतुलित झालं तर अनेक शारीरिक समस्या उद्भवू शकतात, जसं की पोटात गॅस तयार होणं, अपचन, बद्धकोष्ठता, पोटामध्ये दुखणं किंवा मग जडपणा जाणवणं. पण शेंगदाण्यांचं नियमित सेवन केल्याने प पचनतंत्र जे आहे ते मजबूत होतं, अन्न नीट पचतं आणि पोटाशी संबंधित समस्यासुद्धा दूर राहतात. हेच नाही, शेंगदाणे शरीराची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतात, ज्यामुळे सामान्य सर्दी, खोकला आणि हवामान बदलामुळे होणाऱ्या आजारांपासून शरीराचं संरक्षण होतं. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये शेंगदाणे शरीराला आतून उष्णता देतात आणि थंडीपासून आपला बचाव करत असतात. म्हणूनच थंडीत लोक शेंगदाणे जास्त प्रमाणामध्ये खाणं पसंत करतात. आता बघूया की शेंगदाणे कसे आणि किती प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजे, जेणेकरून त्यांचा संपूर्ण फायदा आपल्या शरीराला मिळणार आहे. सर्वप्रथम हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की भाजलेले शेंगदाणे सर्वाधिक फायदेशीर मानले जातात. हे तुम्ही बाजारातून तयार विकत घेऊ शकता किंवा मग घरीच मंद आचेवरती भाजून बनवू शकता. जर तुम्ही दररोज शेंगदाणे खाणार असाल तर त्याच्या प्रमाणाचाही विचार करायला हवा. सामान्यतः एका दिवशी चाळीस ते पन्नास ग्रॅम म्हणजे सुमारे एक मूठ शेंगदाणे खाणं पुरेसं आणि फायदेशीर असतं. पण जर हे खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्ले गेले तर शरीराचं वजन वाढू शकतं, कारण यात नैसर्गिक चरबीसुद्धा असते. म्हणूनच हे मर्यादित प्रमाणामध्ये खाणं योग्य ठरतं, जेणेकरून संपूर्ण फायदा मिळेल आणि कोणतीही हानी होणार नाही. जर तुम्हाला मधुमेह आणि हृदयाशी संबंधित कोणताही आजार असेल तरीही तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, फक्त त्याच्या प्रमाणाकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. अजून एक गोष्ट जी खूप महत्त्वाची असते ती म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. असं केल्याने घशामध्ये खरचटणं, खोकला किंवा मग जळजळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच शेंगदाणे खाल्ल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटांनीच पाणी प्यावं, हे उत्तम ठरतं. जर तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये तेलाचा वापर करता तर शक्य असल्यास शेंगदाण्याचं तेल वापरण्याचा प्रयत्न करा. हे तेल सामान्य रिफाईंड तेलाच्या तुलनेत हलकं, अधिक सुरक्षित आणि आरोग्यासाठी फायदेशीर असतं.
शेंगदाण्याचं तेल हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं, कारण हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करतं. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचा फायदा आणखी वाढवू इच्छित असाल तर गुळासोबत खा. शेंगदाणे आणि गूळ हे दोन्ही शरीराला उष्ण ठेवणारे पदार्थ आहेत आणि त्याचा संयोग थंडीच्या हंगामामध्ये शरीराला आतून बळकट बनवतं, उबदार ठेवतं आणि चवीलाही खूप छान लागतं आणि आरोग्यासाठी तर अधिकच फायदेशीर ठरतं. ज्यांना रक्ताची कमतरता असते त्यांच्यासाठी गूळ आणि शेंगदाण्यांचं एकत्रित सेवन करणं अत्यंत लाभदायक ठरू शकतं, कारण हे दोन्ही पण हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करणारे घटक आहेत. तर आता तुम्ही शेंगदाण्यांचे असंख्य फायदे सविस्तर जाणून घेतले आहेत. जर तुम्ही अद्यापही त्यांचं सेवन योग्य पद्धतीने करत नव्हता तर आजपासून ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट करा आणि आपल्या शरीराला निरोगी, बळकट आणि ऊर्जेने परिपूर्ण बनवा. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.